रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आज प्रज्ञेश निघालाय वारकऱ्यांच्या दर्शनासाठी. सध्या सगळीकडेच भक्तिमय वातावरण आहे, कारण गावोगावातून आणि शहरा शहरातून सगळीकडे पायी वारी दिंड्या निघालेल्या आहेत आपल्या पांडुरंगाला भेटण्यासाठी. श्री गुरु माऊली गजानन महाराजांच्या पालखीसोबत पायीवारी दिंडी दरवर्षीप्रमाणेच निघालेली आहे आणि कालच्या रात्रीचा मुक्काम आमच्या हिंगोली इथे त्यांचे दिग्रस येथे प्रस्थान होते, मुक्काम होते. रात्री आम्हाला जाऊच नाही शकलो आम्ही दर्शनासाठी, यामुळे आम्ही आज सकाळी सकाळीच पालखीचे दर्शन घेण्यासाठी निघालो आहोत. आता नक्की माहिती नाही आम्हाला पालखी कुठे भेटेल, परंतु येळेगाववरून जरी प्रस्थान केलेले असेल तरी पुढे जरी भेटेल दर्शन या हेतूने आम्ही आता घरून तर निघालेलो आहोत. आता बघू आम्हाला पालखीचं दर्शन कुठे होते. देवेश सकाळी स्कूलमध्ये गेल्यामुळे प्रज्ञेश घरी होता आणि प्रज्ञेशचा नंबर लागला आज आमच्यासोबत येण्यासाठी.
महाराज की जय. दिंडी खूप
मराठीत बोल रे, इंग्लिशमध्ये सांग.
नाही नाही, मी म्हणतो तसं म्हणा. आम्ही गजानन महाराजाच्या दिंडीचं दर्शन घेण्यासाठी जात आहे.
गुरु माऊली गजानन महाराज यांच्या दिंडीचे प्रस्थान शेगाववरून पायी दिंडी वारी करत करत हिंगोलीपर्यंत पोहोचली आणि दिग्रस येथे त्यांचा दरवर्षीप्रमाणे मुक्काम झाला. दिग्रस येथे रात्री मुक्काम असताना हिंगोली जिल्ह्यातील सगळं सगळे भक्तजन यांचा समुदाय खूप ओसंडून वाहतो तिथे आणि खूप गर्दी आणि अशा गर्दीच्या भक्तिमय वातावरणात सगळेजण दर्शन घेतात. आणि आज देखील बघा ना, इथे आम्ही सकाळी सकाळी पायी वारीच्या दिंडीचे दर्शन घेण्यासाठी निघालो. रस्त्याने देखील खूप भक्तांचं वारीचे आणि दिंडीचे आम्हाला समुदाय सापडत आहेत, दिसत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणावरून निघालेल्या दिंडी पायीवारीमध्ये लोक अतिशय उत्साहात पांडुरंगाच्या दर्शनासाठी आधी उत्सुकतेने पायीवारी करत करत निघालेले आहेत आणि त्यांचा जल्लोष देखील सुरू आहे. आणि हे सगळं भक्तिमय वातावरण बघून सकाळी मन असं अगदी प्रसन्न झालं आहे. आणि आता आम्हाला ओढ आहे तर फक्त पालखीच्या दर्शनाची.
हे आता तुम्ही इकडे हात नका रे माझ्या डोक्यात.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे.
आणखी इथे
पहिले दर्शन घेऊ आपण.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.
जय माऊली, गुरु माऊली.
जय गजानन.
जय गजानन माऊली. आम्हाला पालखीचे दर्शन झाले आणि मन धन्य झाले. येळेगावपासून थोडंसं समोर गेल्यानंतर एका खेडेगावामध्ये नाश्त्यासाठी ही सगळी मंडळी, वारकरी मंडळी थांबली होती आणि आम्ही पोहोचे पोहोचेपर्यंत त्यांचा नाश्त्याचं संपवून ते निघालेलीच होती पालखी आणि आमचं दर्शन झालं.
संपली.
सगळेजण तशा पुढे निघण्याच्या घाईघाईमध्ये होते आणि आम्ही छान दर्शन घेतलं आणि आम्ही देखील वापस निघालो. परतताना देखील जसं काही एखादी यात्रा भरली आहे असा जनसमुदाय होता. वेगवेगळी दुकाने, वेगवेगळी सगळे गोष्टी इथे जमलेल्या ठरलेल्या अगदी वेळेमध्ये वारकरी मंडळींचे पुढे प्रस्थान झाले. इथे नाश्त्यासाठी थांबल्यानंतर इथे थोडासा विश्राम घेऊन ती मंडळी पुढे निघाली. आम्ही परतताना अजून एक दिंडीचे आम्हाला दर्शन झाले. इथे मंदिर आहे गणपतीचे, सिद्धी रिद्धी सिद्धी गणपतीच्या मंदिरामध्ये देखील एक दिंडी आलेली होती. ही दिंडी वाशिमवरून इथून इथे आलेली होती आणि मुक्कामाला थांबली होती. इथे देखील आम्हाला वारकऱ्यांचे दर्शन झाले. आज तर आमचा दिवसच खूप धन्य झाला. इथे मुक्कामी आलेल्या लोकांसाठी आणि वारकऱ्यां मंडळींसाठी जेवणाची आणि नाश्त्याची सोय केलेली होती. त्यांची व्यवस्था अतिशय छान केलेली इथे आढळली.
जय करा, जय करा. हे आज मस्त चाल कर जय. हा, करा, जय करा. चल, पप्पाला उशीर व्हायलाय. हम्म.
म्हण रे, म्हण.